नमस्कार, RTI news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. मारतळा लगतची घटना. मुदखेड तालुक्याहून येळीकडे येणारी एक क्रुझर कंपनीची चारचाकी गाडी भरधाव वेगात टायर फुटल्याने येळीच्या पुलावरून गोदावरी नदीमध्ये कोसळल्यामुळे पाण्यात बुडून गाडीच्या चालकासह अन्य एक जणाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 10 मे 2024 रोजी सायंकाळी लोहा तालुक्यातील येळी येथे घडली. मुदखेडकडून महाटी मार्गे ही गाडी येत असताना येळी येथील पुलाजवळ गाडी आल्याने वेगात असलेल्या गाडीचे नियंत्रण चालकाच्या हातून सुटले व ही गाडी थेट गोदावरी नदीत जाऊन कोसळली. या गाडीत असलेले व्यक्ती उद्धव आनंदा खानसोडे, वय 32, राहणार सिखाचीवाडी, तालुका मुदखेड आणि थोराजी मारुती ढगे, वय 22, राहणार येळी यांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना माहिती गावकऱ्यांना समजताच बोटीच्या सहाय्याने दोन्ही मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले. यावेळी घटनास्थळी उस्माननगरसह मुदखेड येथील पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल झाले व दोन्ही शव उत्तरीय तपासणीसाठी मुदखेड येथील शासकीय दवाखान्यात पाठवण्यात आले. ही घटना पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. या घटनेबाबत अद्यापपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. यातील एक व्यक्ती म्हणजे मृतदेह थोराजी ढगे हा अविवाहित असल्याचे समजते. त्यांच्या मृतदेह पाहताच त्याच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. यावेळी मुदखेडचे पोलीस निरीक्षक सप्रे, उस्माननगर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पवार, उपनिरीक्षक गाडेकर, शिवराज ढगे यांनी मदत केली. आपण पाहतात RTI news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.